नमस्कार मैत्रिणींनो, Premakala shinde चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज बनवणार आहे गणपती. मी गणपती बनवणार आहे ते स्टोवच्या वाटीवरला. तर चला मी साहित्य दाखवते. हे बघा, मी मोठी स्टोवची वाटी आणि छोटी स्टोवची वाटी घेतलेली आहे. ही उलन घेतलेली आहे, केशरी कलर, हा हिरवा कलर. मी ह्या साईजचे दोन बॉल घेतलेले आहेत. हा 3 नंबरचा बॉल आहे, हा 2 नंबरचा. थोडीशीच लागणार आहे पांढरी उलन, ती पण घेतलेली आहे. हे बघा, हे लेस घेतलेली आहे मी. तुम्ही कोणचा पण डिझाईन घेऊ शकता लेसची. कुंडल बनवण्यासाठी ही मी गद्दे घेतलेले आहेत. हे बघा, हे भिंग घेतलेले आहेत. या साईजचे थोडीच मणी लागणार आहेत. फेविकॉल आणि गणपती विणण्यासाठी ही सुई, कट करण्यासाठी कातर. चला तर आपण गणपती बनवायला सुरुवात करू. हे बघा, हे गणपतीला लावण्यासाठी डोळे आहेत. हे दाखवायचं विसरूनच गेली होती, म्हटलं दाखवावं. हे बघा, मी वाटी रॅप करून घेणार आहे. मोठ्या वाटीसाठी मी ही हिरव्या कलरची उलन घेतलेली आहे. हे बघा, मी असं ही दोरी घेतलेला आहे उलन 2 पदर करून, आणि या वाटीला आडा टाकून घेतलेला आहे. हे बघा, लक्ष देऊन बघा. नंतर हे बघा, असं पूर्ण आडे देऊन ही वाटी रॅप करून घ्यायची. हे बघा असं, हे बघा असं ही पूर्ण वाटी करून घ्यायची. हे बघा, हे आपली पूर्ण वाटी रॅप करून झालेली आहे. तर हे धागा उरलेला आहे, मी कट करून घेते. हे बघा असं, ही छोटी वाटी आहे ती केशरी कलरनी असं रॅप करून घ्यायचं. हे पण दाखवते. हे बघा, हे मी दुहेरी करून घेतलेली आहे उलन. हे बघा, आडा टाकून घेतलेला आहे.
हे बघा असं. हे बघा, या प्रकारे पूर्ण वाटी रॅप करून घ्यायची. हे बघा, हे पूर्ण झालंय रॅप करून. मी धागा कट करून घेते. इथं गाठ मारून घ्यायची. हे बघा, मी सांगायचं विसरून गेली होती. इथं गाठ मारून घेतलेली आहे मी लगेच. नंतर धागा कट करून घ्यायचा असा. हे बघा, आपल्या दोन्ही पण वाट्या विणून झालेले आहेत. चला तर आपण गणपती विणायला सुरुवात करू. हे बघा, कलर जोडून घेऊ. पूर्ण आपणाला केशरी कलरनेच विणायचा आहे गणपती. हे बघा, तीन साकळ्या, नंतर पुढल्या आड्यामध्ये एक खांब, त्याच्यानंतर पुढे एक खांब. हे बघा, पूर्ण हे वाटी आपली असंच विणून घ्यायचं. प्रत्येक आड्यामध्ये एक एक खांब टाकून पूर्ण विणून घ्यायची. हे बघा, हे आपलं पहिला राऊंड पूर्ण होत आलाय. तर मी दाखवते जॉईंट करून. हे बघा, हे तिसऱ्या साखळीमध्ये जॉईंट करून घ्यायचं. नंतर पुढे तसंच. हे बघा असं. हे बॉल आहे ते असं बसतो का? हे बघा असं. या साईजने विणायचं. एक फुट 4-5 4-5 खांबानंतर दोन खांब टाकायचे एका साखळीमध्ये. हा बॉल बसून जाईल. पूर्ण बॉल विणून घेते मी इथपर्यंत. बघा, हे माझा बॉल विणून झालेला आहे. हे बघा इथपर्यंत. ही स्टोवची वाटी इथं अशी ठेवून घ्यायची. हे बघा, हे दोन आडे घ्यायचे.
नंतर वापस घेऊन एक साखळी टाकून घ्यायची. नंतर दुसऱ्या ह्याच्यामध्ये खाल्ला आणि हे वरले दोन आडे घ्यायचे. हे बघा असं, हे बघा असं असं होईल. हे पूर्ण वाटी विणून घ्यायची. हे बघा, हे पूर्ण वाटी विणून झालेली आहे. हे बघा असं जॉईंट करून घेते. हे बघा, हे बघा असं धागा कट करून घ्यायचा. धागा लपवून घ्यायचा. नंतर वरती जॉईंट करून घ्यायचं धागा. हे बघा असं जसा आपला खाल्ला बॉल विणलाय तसंच वरला पण विणून घ्यायचा. हे बघा वरती 3 साखळ्या, नंतर खांब, नंतर प्रत्येक आड्यावर हे बघा ह्या खांबावर खांब टाकून घ्यायचं. हे बघा असं हे पूर्ण बॉल विणून घेऊ आपण. हे बघा मी हे दुसरा बॉल पण बसवून घेतलेला आहे आणि हे टोप पण केलेला आहे. धागा कट करून घेते. हे बघा असं. तर आपल्याला आता सोंड बनवून घ्यायचे.
त्याच्यासाठी असं याडा टाकून 4 साखळ्या टाकून घेते. नंतर जॉईंट करून घ्यायचं. नंतर 3 साखळ्या, नंतर या साखळीमधून 10 खांब, आणि हे साखळीचा घातलेला एक 11, असे 11 खांब होते. हे बघा, इथे जोडून घेते. नंतर 3 साखळ्या, असंच खांबावर खांब हे सोंड बनवून घेते. सोंड बनवत आहे मी. हे बघा, असं हे पूर्ण सोंड बनवून घेते. सोंडची मापी इथून इथपर्यंत बनवून घ्यायचं. चला तर मग बनवून घेते. हे बघा, आपला गणपती बनवून तयार आहे. हे बघा, ह्याची कुंडल सजावट करून झालेली आहे. हे बघा, गणपती आवडला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीला प्रेस करा. धन्यवाद.